दिनांक रविवार 17 नोव्हेंबर दुपारी 1 वाजता अखंड भारताचे लाडके मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची भव्य दिव्य अशी सभा कराड उत्तर विधानसभेमध्ये पार पडणार आहे. ही सभा मसूर येथे होणार आहे. दुपारी 1 वाजता अखंड कराड उत्तरमधील सर्व मतदार बंधू भगिनींनी या सभेमध्ये सहभागी व्हावं आणि आपली ताकद दाखवून द्यावी. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मनोजदादा घोरपडे यांच्या प्रचारार्थ ही सभा होणार आहे. मला असं वाटते की येणाऱ्या 20 तारखेला प्रचंड बहुमतांनी आपण सर्वांनी मनोजदादांना मतदान करून निवडून द्यावं. त्याचबरोबर या सभेमध्ये जास्तीत जास्त संख्येनं आपला सहभाग.